यादवाच्या धर्मकार्याचा कार्याचा यज्ञाश्व म्हणे आपल्याकडं नक्कीच आमचं धर्मकार्य कार्य आम्हाला सफलतेच्या दिशेनं आहे तेव्हा यश्वाची यादवाचा नितांत गरज आहे देवा या अश्वाची आपण मुक्तता करावी आणि या धर्मकार्या आपण मला सहकार्य करावं यांनी याची नितांत गरज आहे आणि म्हणून यादवानी अश्वने यज्ञांचा अश्व होईल

आणि यादवांचा सामंजस्याचा हात म्हणून मी आपल्याला विनंती केली या धर्मकार्यात आपण आम्हाला सहकार्य करावं पण जर समजा आपण या धर्मकार्यात आम्हाला सहभाग देऊ इच्छित नसतो मिराथा मिराथा लक्षण जर तुम्हाला तर त्या या मला अश्व न्यावा लागेल अश्व दिला नाही तर पराक्रम तुम्ही दाखवा त्वारकेच्या ठिकाणी अश्वने घेण्याला सुरुवात झाली त्वारकेच्या ठिकाणी अश्व तुमचा गतिमान होऊ लागला मला सांगा द्वारका हे तुमच्या पितृने मध्ये विश्व धर्माला आज्ञा करून एका रात्री एका स्तंभावर निर्माण केली बरोबर चारही बाजला पाणी आहे मध्यंतरी एका स्तंभावर सुवर्णाची द्वारका आहे मग जर का तुम्ही द्वारके दर्शवून यात्रेला सुरुवात केला चारही बाजूला सागर आहे चारही बाजूला समुद्र आहे पाणी आहे मग तुमचा अश्व द्वारकेतून तुम बाहेर आलाच कसा हीच खरी आमची लिला आहे पटवा याचा मुळाशे कारण काय माहितीये का, का। अश्वमेध यज्ञाला प्रारंभ झाला द्वारकेत यादवांनी अश्वमेध यज्ञाचा मंडप उभारला अर्थात तरी सुद्धा चौ बाजून पाणी असताना आमचा हा यज्ञाश्व इतर

धर्म कार्य करत बाजूला पाणी असताना सुद्धा पाण्याच्या पलीकडे अस्व कसा नेवा याची आपल्या आपल्याच्या करामतीनं खऱ्या अर्थाने युक्ती जी धोरणं आखली ती यशस्वी ठरली त्यापासून बाहेर गेला

त्यावेळी आम्हाला कळलं काय त्याचा तुमच्यावर हात आहे पण कृष्ण म्हणजे तुमची पितृदेवता ही द्वारकेतील एक प्रमुख घटक आहे मग जर का कृष्ण द्वारकेतील प्रमुख घटक आहे मग देव गोपालकृष्णाचं नाव पत्रिकेत नाही का याच्या माणसाशी कारण आहे आमची पितृदेवता कृष्ण यांचं नाव पत्रिकेत तुम्ही वाचला नाही नाहीच होत वाचलं नाहीच होत बरोबर वाचला तुम्ही अंगराज करण पत्रिकेत त्यांचं नाव नाही याच्या मुळाशी असणार प्रामुख्याच कारण म्हणजे एक जगाची देवता जगाची माऊली म्हणजे माझे वडील कृष्ण अर्थात हे कृष्ण बलराम दादांच्या मध्ये आमच्या जा काकांच्या आज्ञेखाली आहे हा अश्वमेध यज्ञ केवळ बलराम घरात म्हणजे माझे काका करताय अर्थात या अश्वमेधात माझ्या वडिलांच सहकार्य आहे आणि म्हणूनच वडिलांनी नाव आपल्या मोठेपणासाठी ना रेखातलेलं नाही तर ज्या ज्या ठिकाणी आपलं सहकार्य लाभेल त्या त्या ठिकाणी माझे वडील जगाची माऊली कृष्ण आपलं सहकार्य करताय गोपाल कृष्ण आमचे साळे भाऊ आमचे वडील काका काचे का का मुलगे हे जेव्हा एवढा परिवार आहे आम्ही सगळे मिळून हा धर्म हे धर्मकार्य धर्मकार्यस्त हा हे खऱ्या अर्थानं यज्ञ करतोय आमच्यापैकी कोणाचंच नाव तुम्हाला दिसणार नाही आमच्या घरचं कार्य आहे तुमच्या पैकी कोणाच नाव दिसणार नाही कारण तुमचं धर्मकार्य मग जर का तुमचं धर्मकार्य आहे घरचं कार्य आहे घरचं कार्य मग या घरच्या तुमच्या कार्यात या तुमच्या घरच्या धर्मकार्यात कार्यात जगाला दूषणका

विराजी विराजी तुमच्या जाणवून झाली पत्रिकेचा भावार्थ वाचून झाली अर्थात तुमच्यासारखे मी आम्हाला आव्हान करते झाले अर्थात अश्वमे चेंडण्याचं तत्व बोलताय या जिंकल्याशिवाय अश्वम खऱ्या तरी तत्व घुसवितो त्याच्यावर केल्याशिवाय त्याला यज्ञ कंकण बांधलं जात नाही आणि पत्रिका आम्ही रेखाटली विरत्वाला दूषण दिलं गेलं धर्म अश्वमेध यज्ञाच्या तत्वानुसारच दिलं गेलं मग

जबाबदारी आमच्या मध्ये दिली गेली तो अश्व आपण आणलं एवढंच आमचं कार्य हे खालापण आम्ही करणार नाही चे तुमचं कार्य अश्वाची मुक्तता करणं आहे ज्या वीरान अश्वा बंदी केलाय कुणी समोर वीर येऊ द्या तोपर्यंत अक्षर नाही you <laughs> mm